नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोथिंबीरीच्या वडीची रेसिपी बनवणार आहे आणि ती वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. खुसखुशीत अशी आपण कोथिंबीरची वडी बेसन पीठ वापरून आपण ती बनवणार आहे. न वाफवता आपण अशी कोथिंबीरीची खुसखुशीत अशी वडी बनवणार आहे आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी कोथिंबीर जी आहे ती अशी स्वच्छ अशी पाण्याने धुवून चाळणीमध्ये काढून आणि थोडीशी सुकून दिली आहे आणि तिथलं म्हणजे त्यातलं पाणी निघून जाईपर्यंत आपण अशी थोडीशी सुकवलेली आहे, जेणेकरून आपल्याला चिरता येईल अशा प्रकारे आपण ही सुकून दिली आहे. आणि आता यानंतर लगेच ती अशी चिरायला घेतली. चिरायची आहे आपल्याला ती ती चिरायची ती बारीक चिरायची, खूप अशी बारीक चिरायची कोथिंबीर. आणि यामध्ये काड्या जरी आल्या तरी चालेल, पण चिरताना आपण ही कोथिंबीर बारीक चिरायची. बारीक चिरली की आपल्या वडी करायला जास्त त्रास होत नाही, म्हणून आपण अशी कोथिंबीर अशी छान अशी बारीक चिरून घेणार आहे. आपण नेहमी वाफवलेली कोथिंबीरची वडी तर करतोच, पण आता या पद्धतीने सुद्धा आपण कोथिंबीरची वडी करून बघायची आहे कशी होते. अशा प्रकारे अशी सर्व कोथिंबीर जी आहे ती अशी मी चिरून घेणार आहे. अशी आपली सर्व कोथिंबीर चिरून झालेली आहे. एवढी अशी कोथिंबीर आपली चिरून तयार झालेली आहे. आता यानंतर आपण कोथिंबीरीसाठी लागणारे पीठ जे आहे ते वापरणार आहे. यासाठी आपण फक्त बेसन पिठाचा वापर करणार आहे. तुम्ही यामध्ये ज्वारीच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. यासाठी मी एक वाटीभरच पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ एक वाटीभर घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण हळद घालणार आहे. कलर येण्यासाठी आपण हळदीचा वापर केलेला आहे. आपल्या वड्यांना छान कलर येईल म्हणून यासाठी थोडंसं हळदीचा वापर केलेला आहे. आणि मीठसुद्धा घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता आपण पाणी घालून याचे पीठ जे आहे ते बनवून घेणार आहे. पीठ जे बनवणार आहे आपण ते असं पातळसर बनवणार आहे आणि यामध्ये एकसुद्धा पीठ बेसन पिठाची गाठ होऊन देणार नाही. पटपट असं आपण हे पीठ जे आहे ते असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हवं त्या पद्धतीने आपण यामध्ये पाणी घालणार आहे. कोथिंबीर जी आहे ती आपली दीड वाटी कोथिंबीर आहे आणि यासाठी आपण एक वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे आणि अर्धा ग्लास पाणी यामध्ये लागलेलं आहे मला. आणि पा आपल्याला याची कशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे हे मी तुम्हाला दाखवते की आपण या पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती कशी ठेवायची आहे. असं आता आपण हे पीठ मिक्स केले, अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी आपण ठेवली आहे. आता हे जे पीठ आपण तयार केले आहे हे पीठ आपण कोथिंबीरीच्या वड्यांसाठी वापरणार आहे. त्यासाठी आपण हे फक्त बेसन पिठाचाच यामध्ये वापर केलेला आहे.
तुम्ही याशिवाय तुम्ही दुसरेसुद्धा पीठ वापरू शकता आणि दुसरे पीठ वापरले तरीसुद्धा या छान अशा वड्या तयार होतात. बाजरीच्या पिठाच्या सुद्धा छान वड्या तयार होतात याच्या. आता हे पीठ जे आहे आपण साईडला ठेवणार आहे, तोपर्यंत आपण कोथिंबीरीचे कोथिंबीर तयार करून घेणार आहे. कोथिंबीरला म्हणजे आपण फोडणी देणार आहे. त्यासाठी दोन ते तीन चमचे तेल घातले. तुम्ही यापेक्षा कमीसुद्धा तेल वापरू शकता किंवा यापेक्षा जास्तसुद्धा तेल घालू शकता. आता यामध्ये आपण फोडणी देणार आहे. जिरे जे आहे ते चांगले तडतडले पाहिजे. अशा प्रकारे आपण यामध्ये जिरे घालायचे. अर्धा चमचा यामध्ये मी जिरे घालणार आहे. जिरे चांगले असे फुलून द्यायचे, म्हणजे आपले जिरे जे आहे ते चांगले तेलामध्ये तडतडले पाहिजे. अशा प्रकारे आपले जिरेसुद्धा छान असे तडतडलेले आहे. आणि आता यामध्ये आपण हिरव्या मिरची आणि लसणाची पेस्ट केलेली ती टाकणार आहे. हिरवी मिरची तीन ते चार हिरव्या मिरच्या मी मिक्सरमध्ये दळून लसूण त्याम त्यामध्ये दळून टाकलेला आहे. त्यापेक्षा तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही अजून हिरवी मिरचीचे यामध्ये प्रमाण वाढवू शकता. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालून ही जी पेस्ट तयार केलेली आहे. आणि आता आपण यामध्ये एक चमचाभर लाल तिखट घातलं आहे, धना पावडरसुद्धा यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला जर नुसतं हिरव्या मिरचीचा वापर करायचा असेल तरी चालू शकतं. आता यानंतर आपण ही चिरलेली कोथिंबीर जी आहे ती यामध्ये टाकून घेणार आहे. अशा प्रकारे आपण ही सर्व चिरलेली जी कोथिंबीर आहे ती टाकून घेतली आहे. ही जी कोथिंबीर आहे जी बेसन पिठाच्या जो ज्या वाटीने मोजलेले आहे त्याच वाटीने आपली ही कोथिंबीर दीड वाटी भरलेली आहे. त्याच पद्धतीने मी ही कोथिंबीर आता आपण अशी परतून घ्यायची आहे आणि शिजल्यानंतर ती कमी होणार आहे. ह्याच्यामध्ये थोड्या काड्या असतात त्यामुळे ती थोडीशी आपण चांगली अशी परतून देऊन शिजून देणार आहेत. परतल्यानंतरच लगेच कोथिंबीरसुद्धा आपली शिजून जाणार आहे. छान अशी आपण परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण तिळाचा वापर केला आहे. एक मोठा चमचा भरून तीळ वापरलेली आहे मी यामध्ये. तिळाने आपली जी वडी असते ती अशी खूप छान खुसखुशीत पण लागते आणि दिसायला पण छान वाटते. पांढऱ्या तिळाचा आपण यामध्ये वापर केलेला आहे आणि छान असे आपले हे कोथिंबीर जे आहे ते अशी छान परतून घेतली आहे. पाच एक मिनटं छान अशी परतून घ्यायची आणि त्यानंतर आपण यामध्ये आपण जे बेसन पिठाचं मिश्रण बनवलेलं आहे ते यामध्ये टाकून घेतलं आहे आणि पटपट ही प्रोसिजर करायची आपल्याला, पटपट असं परतून घ्यायचे आहेत, नाहीतर मग ते पिठाच्या गाठीसुद्धा होऊ शकतात, म्हणून आपण झटपट झटपट असं परतून घ्यायचे आहेत.
आणि हे पिठाचा जो घट्टसर गोळा तयार होणार आहे त्याला जास्त वेळ लागणार नाही आहे, कारण आपण पिठाची जी कन्सिस्टन्सी बनवलेली आहे ती जास्त पातळसर बनवलेली नाही आहे. अशा प्रकारे असं परतून परतून पाच एक मिनिटामध्ये आपलं असं मिश्रण तयार झालं आहे. आणि ज्यावेळेस आपण पीठ टाकतो त्यावेळेस आपण कमी मीडियम फ्लेमवरच टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कमी गॅसवरच टाकून घ्यायचं आहे, नाही तर त्याच्या लवकर गाठी तयार होतात. आणि आता आता आपण असं पटपट मिक्स करून घ्यायचं आहे आणि पीठ घट्ट होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आपण सारखे अशी आपली उलटणी जी आहे ती सारखी अशी प परतत राहणार आहे, नाहीतर आपलं पीठ जे आहे त्याच्या गाठी होऊ शकतात, त्याची काळजी घ्यायची आपण. आणि असा आपला पिठाचा गोळा जो आहे तो तयार झाला आहे आणि हा वड्या थापण्यासाठी हा पिठाचा गोळा तयार झाला आहे. पाच एक मिनटं छान असं परतून झाल्यानंतर लगेचच ते पीठ आळलं जातं. आता आपण यामध्ये असं ताटाला तेल लावून घेणार आहेत. थोडंसं आपण तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून वड्या ज्या आहेत त्या लगेच निघल्या जातील. असं तेल लावल्यानंतर आपण हे जे पीठ बनवलेलं आहे हे यामध्ये टाकून घेणार आहे. आपण वड्यांसाठी जे पीठ बनवलेलं आहे ते टाकून घेणार आहे. आणि ह्या वड्यांसाठी जास्त वाफवायची झंझट होत नाही आणि झटपट तयार होतात. कोणी पाहुणे जरी आले तरी पाच ते दहा मिनिटामध्ये आपण झटपट अशा वड्या तयार करून घेऊ शकतो आणि ताटाला ठेवायला सुद्धा छान होतात आणि खुसखुशीत होतात, त्यामुळे सर्वांना आवडतील अशा प्रकारे या वड्या तयार होतात. आता हे सर्व पीठ असं मी काढून घेतले आणि आता आपण हे असं हाताने थापून घेणार आहे किंवा उलटणीने जरी थापलं तरी चालतं. थोडंसं उलटणीने मी करून घेणार आहे आणि नंतर हाताने ते असं चौकडून असं थापून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे थापून घ्यायचे आहेत. असं हे पीठ आपण थंड होऊन देणार आहेत, असं थापून घेतलं आहे. आणि आता हे पीठ जे आहे या थंड झाल्यानंतर पलटी मारली आणि हे असं तयार झालं आहे. याच्या आपण हव्या अशा आपण त्यांना आकाराने कापू शकतो. बघू शकता तुम्ही आपल्या या ज्या वड्या आहेत त्या किती छान अशा तयार झालेल्या आहेत. आणि आता आपण या वड्या ज्या आहे या अशा आपण एका ताटामध्ये तळण्यासाठी काढून घेणार आहेत. अशा सर्व वड्या मी एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि आता याला आपण तळून घेणार आहेत. तळण्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि तेल अगोदर फुल गॅस करून ठेवला आहे आणि नंतर आपण थोडंसं मीडियमवरच तळणार आहे. अशा पटपट आपण अशा टाकून घेतल्या आहेत आणि ह्या तळल्यानंतर आपोआप वर येतात, हलक्या होतात आणि मग त्या वर येतात. पीठ आपलं लगेचच असं लालसर अशा आपण ह्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत.
बघू शकता तुम्ही आपल्या अशा झटपट या वड्या तयार झाल्या आहेत आणि कुरकुरीत खुसखुशीत अशी ही वडी जी आहे ही आपली तयार झाली आहे. मी तुम्हाला दाखवते की आपली ही वडी कशी झाली आहे आणि लालसर अशा छान अशा आपण या तळून घ्यायच्या आहे आणि एक फोडून सुद्धा दाखवते मी तुम्हाला की आपली ही वडी जी आहे ही अशी खुसखुशीत तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही, खायला पण खुसखुशीत लागते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.